आजोबा म्हणजे नातवाचा पहिला दोस्त लाखाली तरी पहिल्या दोस्ताची सर नाही आणि ना तू आजोबाचा शेवटचा दोस्त त्याच्यानंतर दुसऱ्या दोस्तांची गरजच नाही म्हणजे मी तुझी सुरुवात आणि तू शेवट आजोबा म्हणजे ना तो पहिला दोस्त लाखाली तरी पहिल्या दोस्ताची सर नाही आणि ना तू आजोबाचा शेवटचा दोस्त त्याच्यानंतर दुसऱ्या दोस्तांची दोस्तां गरजच नाही म्हणजे मी तुझी सुरुवात आणि तू माझा शेवट